श्री स्वामी समर्थ. तर लास्ट व्हिडिओमध्ये हे दोन पिकॉक कसे काढायचे हे आपण पाहिले आहेत. जर तुम्ही पाहिलं नसाल तर प्लीज माझा लास्ट व्हिडिओ चेकआउट करा. Welcome to my channel. Hello everyone, मी अनुराधा आणि स्वस्तिक मेहंदी आर्ट या माझ्या मेहंदी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज पाहूया नेक्स्ट काही पिकॉकच्या डिझाईन्स. तर इथे मी फर्स्ट त्याची बॉडी स्ट्रक्चर काढून घेते. तर त्याच्यानंतर आपल्याला मी आता इथे फेदरचा भाग घेते. यासाठी ही वाली डिझाईन आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण मोगऱ्याचे जसे मुके कळे असतात ना, त्या प्रकारे आपल्याला ही फेदरची जी स्ट्रक्चर आहे ते करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला या फेदरला शेप देऊन घ्यायचा आहे. इथे मी फास्टमध्ये तुम्हाला बाकीचं दाखवते, सो तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू शकता. ओके, ह्या प्रकारे झाल्यानंतर आपल्याला बाजूनी ही बॉर्डर आहे ती पहिला काढून घ्यायची आहे आणि बॉर्डर काढून झाल्यानंतर आतली जी काही जे आपल्याला कळे आहेत, जे त्याचे राऊंड शेप आहेत, त्यामध्ये आपल्याला शेडिंग करायचं आहे. शेडिंग केल्यानंतर आपल्याला राहिलेली बाजू पूर्णपणे ब्लॅक करून घ्यायची आहे. त्यामुळे ती शेडिंग केलेली बाजू आहे ती आपल्याला खूप उठावदारपणे दिसेल व आपला पिकॉक खूप सुंदर अशा प्रकारे उठून दिसेल. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला चॅनल कसा वाटतोय. या पिकॉक डिझाईन आपण मेहंदीमध्ये पामवरती, स्टार्टअपसाठी किंवा पॅलेसवरती अशा भरपूर ठिकाणी या पिकॉकचा आपण यूज करतोय. पिकॉकला आपण बऱ्याच पद्धतीने उठावदार बनवू शकतो. त्यामध्ये शेडिंग आलं, बोल्ड शेडिंग आलं, आणखी त्याचा पिस पिसाऱ्यासाठी वेगवेगळे शेप्स आले. या पद्धतीने आपण पिकॉकला सुंदर लुक देऊ शकतो, ज्याने तो अतिशय उठावदारपणे आपल्याला दिसून येतो आणि त्याने मेहंदीही उठावदार दिसते. पहा, मी तुम्हाला झूम आउट करून दाखवते की ह्याची साईज खूपच छोटी आहे. त्यानंतर मी इथे दुसरा पिकॉक घेतला आहे. याच्यामध्ये आपण लाईन्स भरतोय, लाईन्सनी शेड करतोय, कारण हा पिकॉक खूपच छोटा आहे. मीन्स हा I think सहा सेंटीमीटरचा पिकॉक आहे. त्याची बॉडी जर एक सेंटीमीटर असेल तर तीन सेंटीमीटरचा त्याचा फेदर लागतो. या प्रकारे आपल्याला बॉडी स्ट्रक्चर घ्यायचं आहे, रेशो. सो त्याने काय होतं, खूप डिझाईनमध्ये आपण पाहतो की मेहंदी मेहंदीमध्ये पिकॉक असतो, तो पिकॉकची बॉडी खूप मोठी असते, फेदर खूपच छोटा असतो. पण रिअलमध्ये असं नसतं. तर रिअलमध्ये काय असतं की जो पिकॉक असतो त्याच्यापेक्षा हे तीन पट मोठा त्याचा फेदर असतो. तुम्ही जर पिकॉक पाहिला असेल तर तुम्हालाही समजेल नक्कीच. आता मी इथे तुम्हाला छोटूसा तीन सेंटीमीटरचा पिकॉक काढून दाखवते. हा पिकॉक आपण जेव्हा पॅलेस वगैरे काढतो त्याच्यावर आपल्याला सेट करायसाठी अशा प्रकारे तीन सेंटीमीटरचा पिकॉक यूज होतो. तर हा पिकॉक बहुतांश आपण शेड करतो किंवा त्याची बॉडीची जो फेदर आहे तो शेड करतो किंवा पूर्णपणे बोल्ड करतो. इथे मी तो बोल्ड दाखवला आहे. त्यानंतर आपण हा वाला पिकॉक घेतोय. या पिकॉकमध्ये अशाच प्रकारे आपल्याला नवीन फेदर घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पिकॉक दाखवते. तर यामधला कुठलाही तुम्ही एक पिकॉक पिक करून तुमच्या मेहंदीमध्ये ड्रॉ करू शकता किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पिकॉक्स तुम्ही यूज करू शकता. इथे तुम्हाला पाहू शकता तुम्ही की इथं फेदरचा आपण जो काही शेप आहे तो डिफरंट घेतलेला आहे. तर त्यानंतर मी याच्यामध्ये सेम टाईपमध्ये अशा लाईन्स काढून घेते. पण इथे काय करायचं आहे आपल्याला, या लाईन्स काढून झाल्यानंतर दोन दोन लाईन्स सोडून आपल्याला एक लाईन आहे ती पूर्णपणे बोल्ड करायची आहे. या प्रकारे हा डिझाईन आपल्याला ही काढून घ्यायची आहे. या व्हिडिओजप्रमाणे अजून व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही एक एक पिकॉकची रोज प्रॅक्टिस केलात तर तुम्ही सुंदर प्रकारे घरीच पिकॉक काढायला शिकू शकता व मेहंदी ही अतिशय इझी पद्धतीने काढू शकता. रोज पाच मिनटं तुम्ही जर मेहंदीला वेळ दिलात, बेसिक डिझाईनपासून स्टार्ट केलात तर तुमची मेहंदी इम्प्रूव्ह व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा. पाच मिनटं वेळात वेळ काढून काढत राहा, नवीन काहीतरी रोज शिकत राहा. तर आतापर्यंत जर तुम्ही चॅनल लाईक केला नसेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला माझा चॅनल कसा वाटतोय आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, सो जेणेकरून मला समजेल की तुम्हाला माझा चॅनल कसा वाटतोय. अशा प्रकारे इथे मी पिकॉकची डिझाईन कंप्लीट करते. या व्हिडिओमध्ये आपण चार डिफरंट टाईपचे पिकॉक पाहिले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर चला, stay tune for next video. Thanks for watching.